राज्यामध्ये कला केंद्रात गेल्या काही दिवसामध्ये झालेल्या गैरप्रकारानंतर पारंपरिक तमाशा कलावंतांनी नाराजी व्यक्त केली आहे कला केंद्रामुळे तमाशाची बदनामी होत असल्याची खंतही त्यांनी व्यक्त केली आहे कला केंद्रामध्ये चार भिंतींमध्ये कार्यक्रम असतो तर लोकनाट्य तमाशामध्ये शंभर कलावंत असतात आणि त्यांची कला हजारो रसिकांसमोर सादर केली जाते याकडे त्यांनी लक्ष वेधलंय अनेक तमाशा कलावंतांना राष्ट्रीय सन्मान मिळालेले आहेत त्यांच्या कलेचा राष्ट्रपतींकडूनही गौरव झालाय याकडेही त्यांनी लक्ष वेधलंय तमाशामध्ये लोककला समाज प्रबोधन करत हजारो प्रेक्षकांसमोर कला सादर केली जाते त्यामुळे सरकारनं दखल घेत कला केंद्र आणि तमाशा वेगवेगळ्या असल्याचं लक्षात घ्यावं असंही कलाकारांनी म्हटलेलं आहे तेवीस सप्टेंबर पर्यंत तमाशा आणि संगीत बारी यातील फरक स्पष्ट केला नाही तर आझाद मैदानामध्ये आमरण उपोषण करणार असल्याचा इशाराही या कलाकारांनी दिलाय महाराष्ट्र शासनाच्या संस्कृत विभागाला मागणी करत आहे की संगीत बारी जो कलावंत आहे तिची बाजू वेगळी आहे आणि लोकनाट्य तमाशा ही गावगाड्यातली कला ही वेगळी आहे आमच्या लोकनाट्य तमाशा मंडळाचा बोर्ड संगीत भारतीला लावलेला आहे त्यामुळे आमचा लोकनाट्य तमाशा कलावंत हा बदनाम झाला म्हणून आम्ही येणाऱ्या चोवीस तारखेला आझाद मैदान या ठिकाणी अखिल भारतीय तमाशा परिषदच्या अध्यक्षेखाली आम्ही अमरण उपोषण करणार आहे की आम्हाला याबद्दलची विभागणी करून देणं गरजेचं आहे तमाशा आणि कला केंद्र हा जमीन आसमानचा फरक आहे प्रत्येक तमाशा फाडामध्ये शंभर शंभर कलावंत आहे आणि जेवढी कला आम्ही सादर करतो आतापर्यंत मी तर वयाच्या सात वर्षापासून आज तागायत हजारो रसिका पुढं कला सादर केली आहे आणि रसिकाने देखील आम्हा कलावंताला पुष्कळ किंमत न्याय दिलेला आहे तर विनंती करते की कला केंद्राला मुळ आम्हाला आमची तमाशा लोक कलावंताची बदनामी झाली ही बदनामी करू नका ही माझी विनंती आहे तमाशातली बाई की चार हजार प्रेक्षकांपुढे पाच हजार प्रेक्षकांपुढे नऊवारी साडी निसून ना गावोगावी एका गावात एकच मुक्काम गावोगावी आमचे मुक्काम असतात त्यामुळे तमाशातली बाई बाहेरच्या माणसाची संबंधित होतच नाही आम्हाला नावं ठेवू नका त्यांच्याकडनं काही घडलं असेल तुम्ही त्यांना नावं ठेवू शकता त्यांच्यावर तुम्हाला काय कारवाई करायची काय नाही करायचं ते तुमचं तुम्ही ठरवा परंतु लोक लोककलावंतावर कलावंतावर ही गदा येऊ देऊ नका